आगामी निवडणुकांची तयारी सुरू असतानाच पुण्यात मनसेला खिंडार, अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. आगामी निवडणुकांसाठी सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. सभा, बैठका, दौरे, जागा वाटप यांच्या चर्चा सुरू आहेत. इतर पक्षांप्रमाणेच मनसेने देखील आगामी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली. बैठका, चर्चा सुरू असतानाच पुण्यात मनसेला खिंडार पडल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मनसेचे पदाधिकारी असलेल्या मंदार बलकवडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. काल शनिवारी भाजपच्या सुपर वॉरियर्स बैठकीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडलाय. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मनसेला पुण्यात मोठा धक्का बसलाय. पक्षाच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझ्यावर मोठ्या नेत्यांचे पक्षप्रवेश करून घेण्याची जबाबदारी टाकले. जानेवारी महिना पक्षप्रवेशासाठी दिलाय. येत्या काळात मोठे भूकंप होणार आहेत असा दावा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. गेल्या पंचवीस वर्षात जे आमदार झाले, खासदार झाले, निवडणुकांमध्ये पडले असले तरी अशा नेत्यांना पक्षामध्ये घेऊन त्यांना सक्रिय करा असे आदेश पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला दिलेत. त्यामुळे येत्या काळात अनेक मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात, बाहेरचा कोणताही व्यक्ती येऊन तुमचा नेता होऊ नये असे मला वाटते. त्यामुळे तुम्ही कामाला लागा अशा सूचना देण्यात आल्या.